लावले रात्री.
हे चाल शर्ट तुझं.
तो आदनामधनं लावलाय.
हा.
आदनामधनं.
हा.
थांबा. हां, आवाज येतोय सगळ्यांना? एकदा कमेंट करा बरं. सगळ्यांना आवाज क्लिअर आहे? चेतन, तेजस, भावना, युनिक, हां, सर्वांना आवाज क्लिअर आहे? <clears throat> बोल भाई, जल्दी जल्दी. परफेक्ट, हो, क्लिअर आहे. हां, ते जाऊ दे. सगळे कसे आहेत? दिवाळी कशी चालू आहे? तुम्ही म्हणणार मास्तर दिवाळीत तर काहीतरी गोडं लावायचं बंद करा, दिवाळी तर खाऊ द्या म्हणणार नीट. हा ना, दिवाळी कशी आहे? हां, दिवाळीचं काय म्हणताय दादा? हां, CHSLची डेट सांगतोय आजर मी सर्व सांगतोय. जरा काय दिवाळीत काय सगळी गावाकडे गेली का काय रे दाद्या? होय बाबांनो, सगळे मजेत आहेत. बर, SSC MTSचा फॉर्म किती जणांनी भरलेत? एकदा कमेंट करा बरं. लय खराब सुरू आहे दिवाळी सीजनमध्ये घोडे लागले आहे आणि आता. हां बरं, असू दे असू दे. MTSचा पेपर किती जणांनी भरलायस? SSC MTS भरलाय. सोलापूर एक्सप्रेस, शुभम, युनिक, बाकी अजून अर्जुन, येस, भरलाय सगळ्यांनी. आता पहिली गोष्ट, अभ्यास चालू आहे सगळ्यांचा SSC MTSचा? हां, नमस्कार विवेक सगळ्याला. अभ्यास चालू आहे सगळ्यांचा? हा गिरीश, हो, चालू आहे. बर, आता पहिली गोष्ट दाद्या, MTSचं जी पेपर आहेत ना, ते 30 ऑक्टोंबरपासून सुरुवात होणार आहेत मग 30 ऑक्टोंबर. आणि आता पोरांचा डाऊट येतील की सर, SSC MTSचं हॉल तिकीट कधी येतील? किंवा का हॉल तिकीट 24-25 तारखेपासून यायला चालू होतील दाद्यांना. समजते सगळ्याला? SSC MTSचं पेपर 30 ऑक्टोंबरपासून सुरुवात होणार आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची. हा, ओके. नोटिफिकेशन नाही, पण ऑक्टोंबरपासून, 30 ऑक्टोंबरपासून 100% चालू होते दादा. CHSLचं पण, CHSL पण पुढल्या महिन्यात चालू होते दादा. हां, 2 मिनिट, 2 मिनिट, 2 सेकंद. हा, 2 सेकंद, 2 सेकंद. CHSL exam पण काय दोन्ही काय ॲट अ टाइम घ्यायला लागले का काय? हा, ओके. हा, पहिली गोष्ट दादा, जी CHSLचे पेपर आहेत ना, सुरुवात CHSL पासूनच होणार आहे आणि MTSचं पेपर नोव्हेंबरमध्ये होणार आहे दादा. हा, उलट होत आहे. हा, तेच तेच म्हटलं दादा, उलट झालं जरा, कळते? CHSLचं पेपर ऑक्टोबरच्या, म्हणजे ऑक्टोबर, 30 ऑक्टोबरपासून चालू होतील, नोव्हेंबरमध्ये MTSचं पेपर आहेत बघा. हा, CHSL भरलाय का कोणी फॉर्म? हा, MTS नोव्हेंबरमध्ये दादा. CHSL भरलाय का कोणी फॉर्म? हा, बोलो जल्दी जल्दी. हा, हो, भरलाय. असं आहेत का CHSL आणि MTS दोन्ही पण फॉर्म भरलेले? हा, CHSL आहे आधी, यस. हा, भरलाय दोन्ही पण, दोन्ही पण भरलेत का? हा, बोलो जल्दी जल्दी, दोन्ही पण भरलेले आहेत? हा, आता अजून एक तुम्हाला न्यूज द्यायची म्हणलं तर SSC GDचं कॅलेंडर, SSC GDचे तुम्हाला डेट सांगितले माहिती आहे ना? SSC GDची जे डेट ऑलरेडी सांगितले दादा, मला वाटते 25 ऑक्टोंबरला SSC GDच्या वॅकन्सी येणार आहेत. हां हां, मुकेश भालेराव सेंडकर. हां हां, येस, प्रगती पाटील, 12 नोव्हेंबरपासून CHSL आहे.
हो का, आपल्याला MTS आणि CHSL आहे ना, त्याला मिळून मॅक्स टू मॅक्स हो का जास्तीत जास्त नियर बाय 25-26 दिवस मिळतात बघा. CHSL MTSला जर आपल्याला थोडा जास्त टाईम भेटेल. हा, आणि आत्ता पण सांगायलो आहे, पण मस्त 30 का आहे सर? काय म्हणते पूजा? हां, आता GDसाठी पण सगळ्यांनी तयार राहायचं. GDचा काही सिलेबस वेगळा नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे दादा. हा, कळते सर? तुम्ही मेकॅनिकल इंजिनियर आहात का? नाही, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन. हां, GDसाठी पण तयार राहायचं. आणि पहिली गोष्ट दिवाळीमध्ये हो का, आत्ता पण सगळ्यांना सांगतोय, दिवाळी प्रत्येक वर्षी येणारच आहे दादांनो, पण जो हा टाईम आहे तो टाईम परत येणार. त्यामुळं एक दोन दिवस ठीक आहे बाबा, दिवाळी केले, आपला आपल्या अभ्यासाला लागले, आपला अभ्यास इम्पॉर्टंट आहे पहिल्यांदा. हा, घरात पाहुणे रावळे येतात तर कुठं तर शेतात जावा, शेतात अभ्यास करत बसा. खरं सांगतोय तुम्हाला, टाईम नका घालू. तुम्हाला वाटतंय मजा की बाबा, हां पूजा थोडं थांब जरा, फक्त हा टाईम घालवत बसू नका. माझे एकतर कामं चालू आहे, त्यामुळे मी लेक्चर जास्त घेतले नाही. ती हे 8 8 4-5 दिवस 6-7 दिवस झाले तर कामातच सगळं चालू आहे. नाही नाही, लेक्चर चालू होणार आहे, लेक्चरचा काय प्रॉब्लेम नाही. फक्त तुम्ही आता पोरं कसे आहेत दादा, दिवाळीला जाणार, दिवाळीमध्ये टाइम वेस्टेज घालवणार दाद्यांनो. हा, आणि परत दिवाळीनंतर परत रूमवर आलं, अभ्यासाला लागलं की परत त्याचं टेन्शन वेगळं असतंय पोरांना. त्यामुळे असं नका करू, का तर ही टाइम परत गेले की परत टाइम येणार नाही. दिवाळी काय पुढल्या वर्षी येणारच आहे, कपडे पुढल्या वर्षी घेणारच आहे आपण. वाटलं जेवढं होईल तेवढं जास्त अभ्यास करत बसा दादा. हा, आणि SSC GDचा पण फॉर्म भरायचा आहे दादांना. हा तेजस, माझा नंबर सगळीकडे आहे, 7057968327. फक्त व्यवस्थित अभ्यासाला लागा, अभ्यास नीट करा. आणि पुस्तक वाचायला चालू आहे का सगळ्याचं? SSGDची बॅच आहे ना आपली, तुम्हाला जी SSGDची बॅच बघा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये 2 तारखेला चालू होईल. पुस्तक वाचायला चालू आहे सगळ्यांचं? हो, पाठ करा पुस्तक, पाठ. मी अजून पण म्हणतोय दादांना. सर MTS साठी किती? प्रगती पाटील, पहिल्यांदा टार्गेट वगैरे तसलं नाही, व्यवस्थित तुम्ही जेवढा पेपर अटेम्प्ट करता येतो व्यवस्थित पहिल्यांदा अटेम्प्ट, मार्काकडे लक्ष देऊ नका दादा. वनरक्षक भरती हो का, वनरक्षक भरतीचे अपडेट नाही, पोलीस भरतीचे अपडेट नाही. आता सध्याला आहे SSGD, railway, NTPC, under graduate, बाकी बँकिंगच्या वॅकन्सी चालू आहेत. policebharti हळूहळू हां नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत तुम्हाला policebharti, वन विभाग, तलाठी सगळं दिसेल. फक्त अभ्यासात गॅप ठेवू नका.
सर सिलेक्ट झाल्यावर तुम्हाला 1 किलो पेढं घेऊन येईल. पेढे खात नाही रे दादा मी, मटन सिलेक्शन झाले की मटन घेऊन ये दाद्या. पेढे नॉर्मल लोक घेते ती. हां सर, railway ग्रुप डीचं पेपर नोव्हेंबर एंडिंग डिसेंबरमध्ये जातील दाद्यानं. ठीक आहे. हां, NTPCची लिंक चालू होईल दाद्या. सर बायको ले मारते, काय करू? एक काम कर, बायकोला माझ्याकडे पाठवून दे 4-5 दिवस, मी त्याला ट्रेनिंग देतो व्यवस्थित, म्हणजे ते परत तुला मारणार नाही, तुझ्याबद्दल रिस्पेक्ट करून देतो. हां, 4-5 दिवसात मी व्यवस्थित ट्रेन करतो दादा. हां, काय टेन्शन घेऊ नको तेवढं, मी आहे ना, भाव आहे तुझा, भाऊ एवढं पण करू शकत नाही दादा तुझ्यासाठी. सर कर्नाटकचा कट ऑफ किती लागतंय फायनल? 2 मिनिट. अबे कट ऑफचं काय बोल नका रे, थोडा दम धरा यार. हां सर, मी तुम्हाला आर्मीचा माल घेऊन येतो, मी दारू वगैरे पेत नाही दादा. हां, अभ्यास करा फक्त एवढं म्हणतोय. आणि दिवाळीला आता जी पोरग कोण दिवाळीला गावाकड वगैरे जाते दाद्या, हा बचपन का प्यार गावाकडं आलंय, तिची लेकरं दिसले ती त्या लेकराला 2-4 चापाट्या दिल्या, त्या 100-200 रुपये खर्चाला दिले तर, आणि त्याला पप्पा पप्पा म्हण, असल्या गोष्टी करायच्या नाहीत कोणी. आता सांगायला लागलोय. हा, उगं नाही ती दिवाळीत घरच्यात भांडण लागायला चालू होती. 100 रुपये 200 रुपये देऊन जर पप्पा जर कोण म्हणायला लावलं आणि ती जर मला कळालं, कुत्र्याने हाणणार आहे बघा एका एकाला. कळते सगळ्याला? पोरांनो कळते ना तुम्हाला? तसला तसला शहाणपणा कोणी करायचं नाही. हा, आणि मुलींना पण सांगतोय, तिथं तसलं घाणझाड स्टेटस ठेवू नका तिथं. टुडेज माय रेसिपी शंकरपाळी गाजरपाळी तसलं जर ठेवलं बिवलं आई शपथ पोरीनो, एक जर स्टेटस दिसलं तर आई शपथ सांगतो, व्हॉट्सअपच्या स्टेटसवरनं तुम्हाला चापाटे द्यायला चालू करणार आहे. हा, आणि ती उगाच रोज चिवडा खाऊन बोर झालोय म्हणून मी टुडेज मॅगी रेसिपी बनवले, हा तसला शहाणपणा कुठल्याही पुरीने करायचे नाहीत. पुरींच्यात पण लेक किडा असते तर तुम्हाला माहीतच असतं. हा ठीक आहे. आणि ती तसला भाऊबीजला तसला घाणझाड स्टेटस टाकू ना, माझा भाऊ माझं सगळं जिंदगी आहे, गाजर आहे, त्याला 100 रुपये तुम्ही देत नाही कधी, पण स्टेटसवर लय प्रेम दाखवू नका भाऊबीजला. आणि पोरांना पण सांगायला लागलोय, गावाकडे जाताना जी रूमवरची पोरं आहे ती जरा नीट जावा. हा, ते टावेल बिवेल धुवून जावा जरा एक दिवस. ती बनेल चेड्या बिड्या वर्षे वर्ष तसंच घातले भावड्या तू. हा, जरा नीट जा. आणि जाताना तसलं पोरींना पण सांगतोय आणि पोरांना पण सांगतोय, तसली मोठी मोठी पुस्तकं घेऊन गेले गावाकड, ते हॉलमध्ये ठेवले, तसली नाटकं नका करू. तुम्ही इथं काय केळा अभ्यास केला नाही, घरी जाऊन केळा अभ्यास करू शकत नाही दादा, कळतंय?
आई पुढे गेले, बापा पुढे गेले, पुस्तक वाचायला लागलाय. दाद्या आम्हाला माहिती आहे तू किती अभ्यास करतोय ते. हां, त्यामुळे तसला फालतू शानपणा करू नका. पाहुणा रावळा आले ती कानात हेडफोन घातलाय. आणि जी कोण सिटीत राहते ना आता सिटीत ना आपल्या आपल्या गावाकडे चालले बाबा, तसलं कानातल्या फाटक्या पॅन्टा, कानात तसलं ब्लूटूथ घातलंय, गावात जाऊन शायनिंग मारायला लागलाय. अगोदरच्या लोक पोरांनी बाबा ते अगोदर करून बसले ती, तू शहाणपणा तिथे जाऊन करत बसू नको, कळतंय? तेवढंच एक दोन वह्या घेऊन जा, जेवढं रिव्हिजन आपल्या बॅचमधलं ते दिले तेवढं व्यवस्थित कर, कळतंय? आणि तसलं कुठं तर गाडी घेतले, माय न्यू फॅमिली मेंबर, हां तसलं नको, अजिबात टाकू नको बाबा. हां कळतंय? हां हां, लेक्चर लेताव लेताव लेक्चर. सर धर्मादायसाठी मिक्स मॅरेथॉन घेणार का सांगा प्लीज. तेजस मी घेणार आहे, सगळं झालं आज संध्याकाळी झालं तर माझं लेक्चर पण होईल दादा, का तर कामच जरा थोडी राहिली ती. हो का इथं पुस्तकं तुम्हाला पुस्तकच दाखवत दादा, हो का, हो का ही पुस्तकाचे कामं चालू आहेत, हे दिसतंय हो का, ही पुस्तकं आहेत दादा. आता पुस्तकं पाठवायला चालू आहे सगळ्याला, का तर पोरांची बुकिंग भरपूर आहे दादा. हां ठीक आहे सर, गावाकडे जाऊन या तुम्ही पण. अरे कुठलं गावाकडे जाता येते तुमचे का इथं पोरांची पुस्तक आहे ती, लेक्चर आहे ती दादा. एक तर 2-4 दिवस झाले लेक्चर घेतले नाही ती. हां अजून पुस्तकाची पॅकिंग करून तुम्हाला पाठवायचे असते, नाहीतर तुम्ही लगेच खटा खटा फोन मारता दादा. सर सुट्टीला घरी जावा की. नाही रे दादा, सुट्टीला कुठं घरी जातोय दादा. सर अरे SSGDची माहिती लागा मी खूप वेळा दिली की, एकदा नाही खूप वेळा. हां झालं, 25 तारखेपासून SSGD येते. आणि दिवाळीत पण आत्ता पण सांगवले, अपडेट दिल्या तर व्हिडिओज बघत जावा, महत्त्वाच्या अपडेट असलेल्या मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकेल किंवा. हां सर अकॅडमीच्या लायब्ररीचं काम झालं का? चालू आहे समाधान. हां ठीक आहे. नाही नाही पूजा, मी लेक्चर घेतोय, नको टेन्शन घेऊ, घेतोय घेतोय सगळं लेक्चर वगैरे घेतोय. सर तुम्ही घरी नाही रे, मी घरी नाही जाणार दादा. एक दिवशी फक्त भाऊबीजला जायचं पहाटे 4 वाजता, परत संध्याकाळी माघारी यायचं. जरा अकॅडमीचे कामं पण चालू आहे, पुस्तकाचे काम चालू आहेत दादा. हां त्यामुळे कुठं हलायला पण येत नाही, पोरांचा फोन असते तर फोन नाही उचलल्यावर पोरं परत म्हणणार मास्तर तुम्ही लय जहागीरदार झालाय. एक ताप आहे माझ्या मागं तर. हा 122 आहे SSC GDला. पूजा बिंदास्त होऊन जाते, काय टेन्शन घ्यायचं काय कारण नाही. आणि आपलं railway NTPCचं अजून नवीन पुस्तकाची कामं चालू आहे ती. एक ताप एक कुठलं हे करायचं आहे, SSGDचं अजून टेस्ट सिरीज चालू होणार आहे. आणि अजून कुणी SSC GDचं, ती जरा SSGDचं पुस्तक आहे थांबा जरा. हो का, हे आपलं पुस्तक कुणी घेतलं नसेल तर घ्या लवकरात लवकर. हा ठीक आहे. त्यामुळे SSC GDच्या पुस्तकाला सुट्टी देऊ नका. आता किती गट्ट राहिले तर बघ बरं एकदा, एकदम टोटल गट्ट किती आहेत पुस्तकाचे? नाही झालं, railway चे पुस्तक संपले, SSC GD संपले, आता काय राहिले दादा? थांबा, गट्ट तुम्हाला दाखवतो दादा SSC GDच्या पुस्तकाचे. सर तुम्ही कुठे राहता? मी तर सोलापूरमध्ये आता राहतोय. हां, मी घेतले त्यातून तयारी झाली. हा 14 झालं. SSC GDचे पण पुस्तक संपत आले दादा. railway तर सगळं अगोदरच जिकडं तिकडं झालंय, हे पण संपलं. हा आता यो का ऐका, SSC MTS आणि CHSLचं मी मॅरेथॉन घेतो. झालं तर मी आज ट्राय करेल दाद्या. माझ्याकडनं PDF बनवून नाही होणार, पण मी असं तर घेईल की बाबा काय म्हणतात त्याला, लिहून तर घेईल दाद्या संध्याकाळी. कळते? आज संध्याकाळी 8:30 वाजता झालं तर मी 100% घेईल, पण मी PDF बनवणार नाही बाबांनो. हां सर, झिरोपासून स्टार्ट करायचं आहे SSC GDसाठी. 2 इयरपासून काहीच अभ्यास नाही केले, फक्त घरचे कामं चालू आहेत 2 वर्षापासून. आता सुरू करायचा अभ्यास SSC GDसाठी. हा बिंदास्त घ्या दादा. का काय नाही, SSC GDचं लय अवघड नसते दादा. आता आपल्यातली पुस्तकं नुसतं वाचून पोरांनी आत्ता तो का ते पूजाचा मेसेज 122 मार्क तिने पुस्तक वाचून पाडली ती पुस्तक, बॅच, PDF course. दुसरं अजून काय पाहिजे? दिवाळी ऑफर काय आता काय सगळे मुलकाचं ठेवले गेले, सगळं ऑफरच ठेवले ते गेला का नो. हा अजून काय पाहिजे रे तुम्हाला? सगळ्या गोष्टी आहेत त्या. MTS तो का पूजा मोरेचा मेसेज बघा, 6 महिने करा सरांची बॅच, 120 प्लस जाता आरामात. कळालं मोनिका, अवघड नसतंय काय सर? हो का SSC GDL पहिली गोष्ट दादा, किती मुलं मुली इथे SSC GDची तयारी करतात दादा, ज्यांचं टार्गेट आहे सर आम्हाला SSC GDचं आम्ही करतोय, असे किती जण आहेत बोला बरं लवकर. हां मी जरा मेसेज करा फास्ट. मी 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 गौतम. हां हा ॲपवर लेक्चर झाले, थोड्या वेळानं पण ॲपवर लेक्चर आहे दादा. हो का SSC GDला टाइम नाही भेटत आपल्याला जास्त, लय झालं SSC GDला 3 महिने टाइम भेटतो, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, जानेवारीमध्ये पेपर आहे दादा. तो का पूजा मोरे बघितलं, SSC GDला लोकांनी फक्त अवघड करून ठेवलंय, भुरटे क्वेश्चन येतात सगळे. कळालं? त्या पोरीनं मला वाटते 6 महिने बॅच केली असेल माझी, पुस्तक एक घेतलं असेल बस, 122 मार्क 160 पैकी. अरे कसं ना पण होऊ दे की आरामात होऊन जाते तिचं.
हां, हो का? SSC GDचं तर मी सांगितले तुम्हाला, 25 ऑक्टोंबरपासून फॉर्म भरायला चालू होणार आहे. 25, हां, 25 ऑक्टोंबरपासून होते, 24 तारखेला नोटिफिकेशन येईल ऑफिशियल. का तर कॅलेंडर तुम्ही बघितलंच असेल दादांनो. Pranav yes yes already selected आहे. यस बाबा, त्यामुळं केल्यावर सगळं होतंय बघा, मला एवढं माहिती आहे. हां, तुम्ही जर नाहीच काय केलं तर काय केलं होत नसतं. फक्त व्यवस्थित करा, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. हां, मी पण भरलोय सर फॉर्म, तुम्ही खूप भारी छान शिकवता, thanks दादा. हां, तो पुस्तक घ्या फक्त, 3 महिने केली सरांची बॅच आणि यूट्यूब रेग्युलर. मागचं कोणाचं लेक्चर्स वगैरे राहिले असतील सगळ्यांनी, MTS असू दे, CHSL असू दे, CGL असू दे किंवा GD असू दे किंवा NTPC असू दे, सगळे लेक्चर करा. त्यातले सगळे GK, गणित, बुद्धिमत्ता सगळं लिहून घ्या. आता एक 2-4 दिवस गॅप पडला म्हणून ठीक आहे दादा. हां, तो का सर मंगळवेढ्यातल्या अकॅडमीचे ग्राउंडचे पण काम लवकरात लवकर करून घ्या सर, खूप दिवस झाले. समाधान राठोड करायचं आहे दादा. हां, करायचं आहे, सगळं करायचं आहे दादांनो. अडचणी असतात दादांनो, जी तुम्हाला आम्ही असं सांगू शकत नाही समाधान भाऊ. हां, माणसाला अडचणी एक नसते, त्या खूप असते त्या. हळूहळू सगळ्या गोष्टी करावं लागतात दादांनो. सगळ्या गोष्टी होणारच आहेत. हां सर, प्राईस काय पुस्तकाची? मी टेलिग्राम कोणी जॉईन केलं असेल तर टेलिग्रामला टाका. ठीक आहे, पुस्तक घ्या, अभ्यासाला चालू करा. दिवाळीला टाइमपास करू नका कोणी, तेवढ्यापुरतं ठीक आहे. उगाच कुठं तर जाऊन टाइमपास करत बसले, मित्र मैत्रीण सगळं परत भेटतं आपल्याला, पण टाइम नाही भेटू शकत दादा, कळते? हां सर, मी पण सर तुमचे यूट्यूबला 2 महिने व्हिडिओ बघितले, 106 मार्क आले SC मधले. यस बाबा, अजून काय तुम्हाला अजून काय सेवा करायची रे? हा, सगळं हळूहळू गोष्टी होत असते त्या. मंगळवेढमध्ये अकॅडमी पण चालू होते आपली, दिवाळीनंतर पहिली बॅच पण पडते आपली. हा, सगळ्यांनी सपोर्ट पण करा. सर एज किती मी सांगितले की दादा. हां, CGL पण दिले, 142 स्कोर आहे, इंग्लिशमध्ये गेलेत मार्क्स. ओके ओके, हां ठीक आहे, तुम्ही Gaikwad academy search करा. हां, बॅच वगैरे काय नाही, बॅचवर ऑफर चालू आहे. प्ले स्टोअरवरनं जाऊन Gaikwad academy app install करा, त्याच्यावरनं बॅचेस, PDF courses सगळं घ्या. दिवाळीचं निबार शॉपिंग करा, काय प्रॉब्लेम नाही. हां, परत पुस्तक आहे, पुस्तकाचे प्राइस किती? 400-450 रुपये प्राइस आहे दादा.
हां, हलगे अजून जेवण नाही झालं र. ईश्वर माझ्या ज्याला कुणाला SSC GDचं पुस्तक घ्यायचं आहे त्यांनी माझ्या नंबरला पैसे पाठवा. नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड व्हॉट्सअपला पाठवा. आणि तेच पुस्तक MTS CHSLला वापरायचं. जे तुम्हाला दिसत नसेल तरी पण हो का, स्पेशल SSC GD Mangesh Gaikwad MENTC हो का, हे प्रश्न हे दिसते सगळ्याला. हां, एवढं फक्त नीट जेवढा ह्यातला कंटेंट आहे ना दादा, हा कंटेंट जरा नीट वाचायचा. हो का, हे कंटेंट सगळं अजून नवीन कंटेंट आपला तयार व्हायला लागलाय, सगळं तयार होऊन जातंय, फक्त नीट वाचायचं आहे. ह्याच्यामध्ये इंग्लिश पण आहे दादा. सर रात्री लेक्चर झाले का नाही? तेजस नाही झालं, आज आहे संध्याकाळी. RPFच्या पण जागा कंटिन्यू निघणारच आहेत की, तुम्हाला पण माहितीच आहे सर्वांना. हां ठीक आहे बाबांनो, संध्याकाळी 8:30चं लेक्चर मिस करू नका. तर इंग्लिशला बघा, नाही नाही मी ऑफलाईनला इंग्लिश वगैरे सगळं ठेवणारच आहे, नका टेन्शन घेऊ दादा. ठीक आहे, आहे सगळं घ्यायचं आहे दादा. हां हो हो, आज नक्की घेतोय दादा, चालेल. नाही नाही, नक्की नक्की घेतोय दादा. ऑनलाईनचं पण बघा, ते ऑफलाईन झालं म्हणजे ऑनलाईन होणार ना दादा. सर बुक लिस्ट कोणते? बुक लिस्ट काय असते? यूट्यूबचं लेक्चर, गायकवाड सरचं बॅच, PDF, पुस्तक, विषय संपला. दुसरी बुक लिस्ट आपल्या नावाकडे नसते दादा. सर मंगळवेढा अकॅडमीमधून पोलीस रिझल्ट 100% असतात दादा आपला, रिझल्टचा प्रॉब्लेम नाही दादा. का तर दिवाळीला पोरं सगळी गेली ती, त्यामुळे मला लगेच इथं चालू करता येत नाही. एकदा सगळं झालं, जाहिरात बिरात सगळं झाले की गाच दिशाशी बॅच काढतो ना दादा. अख्ख्या मंगळवेढमध्ये एवढ्या कोणी बॅचेस चालू नसेल तेवढ्या बॅचेस आपल्या असतील, ते पण फुल बॅचेस असतील. पोरांना क्वालिटी दिल्यावर काय रे, अजून काय पाहिजे पोरांना? आपण काय क्वालिटीला कधी कॉम्प्रोमाइज करत नाही दादा. ठीक आहे, फक्त तयारी करा दादा. आणि ज्याला कुणाला कॉल वगैरे करायचा असेल, माझा नंबर सगळ्यांना माहिती आहे दादा. सर्वांना, हां पहिली गोष्ट सर्वांना तुम्हाला दिवाळीच्या, तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. दिवाळी चांगली जाऊ, एन्जॉय करा, जरा घरातली कामं करा, कामं करून झाल्यावर थोडा थोडा अभ्यास करा. ठीक आहे. आणि लय दिवस जी रूमवर राहणारी पोरं आहेत, लय दिवस घराकडे थांबू नका दाद्या, लगेच आपल्या आपल्या रूमवर या, अभ्यास करत बसा. कळतंय तुम्हाला? हां, नाहीतर घरातच उगाच टाइमपास करत बसू नका दादा. जितू काय विषय चालू आहे भया, एक जर बाईक आणली तर तिच्यासोबतच्या 8 मैत्रिणी कशा एकाच टायमाला पाठवायच्या तिच्याकडनं. जितू हा विषय चालू आहे सध्याला.
ठीक आहे. आता काय विषय चालू आहे म्हणल्यावर आता काय सांगायचं रे ह्यांना? हां, ठीक आहे. संध्याकाळी 8:30ला भेटूयास दादा. ॲपवर आहे थोडा ना लेक्चर दादा. सर तुम्ही अरे लेक्चर घे नाही म्हणजे काय, कामं चालू आहेत म्हणून घे नाही दादा, नाहीतर हा माणूस बसत नाही, माहिती आहे तुम्हाला. ठीक आहे, ओके. संध्याकाळी फक्त हे करत बसू नका, लेक्चर बुडवू नका, नाहीतर आम्ही इथं दिवाळी सोडून लेक्चर घेत बसायचो आणि तुम्ही निवांत तिकडं गावात जाऊन मग आंटीवर आणि कुठं तर बाईवर लाईना मारत बसू नका, म्हणजे झालं. कळतंय? हॉल तिकीट येते दादा सूरज. काय आता कंटिन्यू? हां हां, कंटिन्यू करतो दादा. सर मुंबईला या दिवाळीला. येतो येतो दादा, मुंबईला येऊ घे. हां, आणि ज्याला कुणाला कॉल वगैरे करायचा असेल कॉल करा. नंबर माहीत असेल तुम्हाला, 7057968327. संध्याकाळी 8:30 वाजता सगळ्यांनी भेटायचं. ठीक आहे बाबांनो. हां, मोहसिन शहा policebharti निघेल आता नोव्हेंबर डिसेंबरला. ठीक आहे. अजय मी सांगितले सगळे, एकदा चेक करा. ठीक आहे. ज्याला कोणाला कॉल वगैरे करायचा असेल कॉल करा. चालेल, धन्यवाद. भेटूया दादा संध्याकाळी 8:30 वाजता लेक्चर आहे.